चाळीस दिवसाची मुदत कशाला आहे? नमस्कार, मी ॲडव्होकेट कैलास नाईक, आपला मित्र. खरेदी दस्त झाला, रद्द करायचा आहे, चाळीस दिवसात कर, नुकसान होईल. नोंदीला हरकत द्यायची आहे, चाळीस दिवसात दे, नाहीतर मुदत जाईल. कोर्टात केस करायची आहे, चाळीस दिवसात कर, नाहीतर मुदत संपेल. काहीही गोष्ट झाली तरी त्याला चाळीस दिवसाची मुदत आहे असे सर्वसामान्य लोकांना वाटते. मित्रांनो, कायद्यामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळ्या मुदती दिलेल्या आहेत, जसे की पंधरा दिवस, तीस दिवस, साठ दिवस, नव्वद दिवस आणि काही केसेसच्या बाबतीमध्ये मुदत संपल्यानंतर सुद्धा विलंबमाफीच्या अर्जासह केस दाखल करता येते. परंतु चाळीस दिवस हा शब्द कायम आपणास ऐकण्यास मिळतो. अशी चाळीस दिवसाची मुदत कुठेही कायद्यात नमूद नाही. त्यामुळे विषय कोणता आहे, केस कोणती आहे, नेमके काय करायचे आहे आणि त्याबाबत नेमकी मुदत किती आहे हे पूर्ण जाणून घ्या व त्यानंतरच पुढील कारवाई करा, म्हणजे आपले नुकसान होणार नाही. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला, कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम पेजला.